अशा प्रकारे ताकाचा वापर करून तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या या नागवेलीला खत तयार करून दिलेत तर वेलीची वाढ ही चांगली होऊन वेल हिरवीगार घनदाट होण्यासाठी देखील ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंडीमध्ये लावलेल्या या नागवेलीच्या वाढीसाठी ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी ताकाचा वापर कसा करायचा, कोणती खते द्यायची याची माहिती पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता हिवाळ्यामध्ये वेलीवरती ही कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हिवाळा हा नागवेलीचा डॉर्मन्सी पिरियड असला तरी देखील आपण त्याची थोडी काळजी घेतलीत, वेळोवेळी योग्य ती खते दिलीत तरी हिवाळ्यात देखील या वेलीची वाढ चांगली होते. पानाचा आकार मोठा होऊन हिरवीगार देखील ही होत राहतात. आता हिवाळ्यामध्ये खत देण्याबरोबरच या झाडाला सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे आवश्यक असते. नागवेलीला वाढीसाठी हे जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे एक तीन ते चार तास एवढे जरी ऊन मिळाले तरी देखील या वेलीच्या वाढीसाठी हे पुरेसे होते. नागवेलीला आता हिवाळ्यामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो त्याच्या पानावरती पाठच्या बाजूला आपल्याला काळ्या रंगाची ही कीड दिसते. पाने मुरडल्यासारखी, सुरकुतल्यासारखी ही दिसत राहतात, म्हणजेच वेलीवरती एक प्रकारे लागलेली ही कीड असते. तर त्यासाठी आपल्याला हे कीटकनाशक फवारणे आवश्यक असते. त्यासाठी तुम्ही नीमतेलचा स्प्रे करू शकता किंवा आपल्या घरामध्ये जे ताक आहे त्याच्यापासून कीटकनाशक तयार करून देखील तुम्ही त्याचा फवारा केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. तर आज आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या या ताकाचा वापर हा नागवेलीसाठी खत म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून कसा करायचा हे पाहणार आहोत. ताक हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर असे आहे. ताकामध्ये असणारे जे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक आहेत त्यामुळे वेलीची वाढ ही चांगली होतेच, पण वेलीवरची पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. आता या ताकाचा वापर खत म्हणून करताना जर आपण एक कप जर हे ताक घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून पाच ते सहा कप पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा आपल्याला खत म्हणून हा करायचा आहे, कारण जास्ती वापरामुळे झाडाला हे नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. त्यामुळे ताकाचा आपण जेव्हा वापर करतो तेव्हा ते पाण्यामध्ये अशा प्रकारे डायल्यूट करून नंतरच त्याचा वापर हा झाडांसाठी करावा. झाडांना खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून म्हणजे कमीत कमी एक पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. नागवेलीच्या या कुंडीतील माती थोडी हलक्या हातानेच हलवावी, कारण त्याच्या मुळ्या ह्या तुटण्याची शक्यता असते. अशा मातीमध्ये आपण कोणतीही जी खते देऊ ती व्यवस्थित मिक्स होतात. नागवेलीला हे पाणी देताना देखील हे प्रमाणशीर द्यावे, अगदीच कमी किंवा जास्त हे कधी देऊ नये, कारण कमी पाण्यामुळे ही वेल जशी सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी देतानाही नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. वरच्या बाजूची जी माती आहे ती एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या वेलीला पाणी द्यावे. आता हिवाळ्यामध्ये तर या वेलीला दररोज पाणी देण्याची आवश्यकता नसते आणि हिवाळ्यात पाणी देताना हे नेहमी सकाळच्या वेळी द्यावे, संध्याकाळी पाणी कधीही द्यायचे नाही, कारण हिवाळ्यामध्ये हे ऊन हे कमी असते, त्यामुळे संध्याकाळच्या वेळी जर आपण पाणी दिले तर मातीमध्ये हा जास्त ओलावा राहतो, त्यामुळे बुरशी कीड लागण्याची शक्यता असते. आता आपण हे जे ताक घेतलेले आहे त्याचा कीटकनाशक म्हणून वापर करताना एक लिटर पाण्यामध्ये साधारण एक ते दोन चमचा एवढाच ताकाचा वापर करायचा आहे. दोन चमचे एक लिटर पाण्यामध्ये ताक व्यवस्थित मिक्स करून पाणी तयार करून घ्यायचे आणि त्याचा फवारा अशा प्रकारे वेलीवरती केला तर वेलीवरची कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. कीटकनाशक म्हणून जेव्हा आपण ताकाचा वापर करतो तेव्हा मात्र ते जुने आणि आंबट असे घ्यावे तरच त्याचा चांगला फायदा होईल. ताकाच्या या पाण्याचा फवारा केल्यामुळे कीड निघून जातेच, पण त्याचबरोबर वेलीवरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार होतात. पाने ही चमकदार आणि तजेलदार होण्यासाठी देखील या ताकाचा खूप चांगला असा फायदा होतो. कीटकनाशक म्हणून तुम्ही ताकाबरोबरच हळद, राख यासारख्या वस्तूंचा देखील हा वापर केला तरी देखील चांगला असा फायदा होईल. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये असणाऱ्या या ताकाचा वापर जर तुम्ही या नागवेलीसाठी महिन्यातून एकदा हा खत म्हणून किंवा कीटकनाशक म्हणून जरी केला तर खूप चांगला असा फायदा होतो. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.